शेतकरी मित्रांनो, तुमचं पीक गेलं, मेहनतीचा हंगाम वाया गेला आणि तुम्ही वाट पाहताय नुकसान भरपाईची, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. सरकारने नुकताच एक मोठा निर्णय घेतलाय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 337 कोटी रुपयांचं अनुदान मंजूर केलंय. पण खरंच हे अनुदान सगळ्यांना मिळणार आहे का? तुमचं नाव त्या यादीत आहे का? त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. प्रत्येक शेतकऱ्याला ही माहिती अत्यंत महत्वाची ठरणार आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये तुमचे स्वागत करते. शेतकऱ्यांसाठी अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही आणत असतो, पण तुम्ही एक महत्वाचं काम केलंय का? ते म्हणजे तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे शेतपीक बाजारभाव असो का माहिती विषयक व्हिडिओ असो, एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. वळूयात मूळ विषयाकडे. फेब्रुवारी ते मे 2025 दरम्यान महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीने शेतीचं प्रचंड नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने 3,98,603 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 337 कोटी 41 लाख 53 हजार रुपयांचं निविष्ठा अनुदान मंजूर केलं. हे अनुदान डीबीटी प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केलं जाणार आहे. आता या मदतीत एकूण 34 जिल्ह्यांचा समावेश आहे. चला तर मग पाहूया कोणत्या विभागात किती शेतकऱ्यांना किती अनुदान मिळणार आहे. सुरुवातीला पाहूया नाशिक विभाग. नाशिक विभागात 1,05,147 शेतकऱ्यांसाठी 85 कोटी 67 लाख रुपयांचं अनुदान जाहीर केलंय. पुणे विभागासाठी 1,07,463 शेतकऱ्यांसाठी 81 कोटी 27 लाख रुपयांचा निधी. त्यानंतर अमरावती विभाग 54,729 शेतकऱ्यांसाठी 66 कोटी 19 लाख रुपयांची मदत. नागपूर विभागासाठी 50,194 शेतकऱ्यांसाठी 34 कोटी 91 लाख रुपयांचं अनुदान. कोकण विभागासाठी 13,608 शेतकऱ्यांसाठी 1 कोटी 38 लाख रुपयांची मदत मंजूर. या यादीत छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, सोलापूर, जालना, सातारा, कोल्हापूर, नाशिक, जळगाव, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, रायगड, रत्नागिरी अशा एकूण 34 जिल्ह्यांचा समावेश आहे. मात्र हे अनुदान 27 मार्च 2023च्या जुन्या शासन निर्णयानुसार दिलं जाणार आहे. आता अनेक शेतकरी म्हणतायत की 3 एकरवर पीक गेलं आणि सरकार म्हणतंय 2000 रुपये मिळतील, यानं काय होणार आहे? त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या अपेक्षेपेक्षा मदतीची रक्कम ही काहीशी कमी असू शकते. अनेक शेतकरी संघटनांनी याबाबत नाराजी देखील व्यक्त केली आहे. हे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे, मात्र त्यासाठी KYC प्रक्रिया पूर्ण करणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. जर KYC पूर्ण नसेल तर शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा होणार नाहीत, हे देखील तितकंच खरं. यासाठी KYC पूर्ण असणं आवश्यक आहे. तुम्हाला काय करावं लागेल तेही सांगते. तुमचं बँक खातं आधारशी लिंक असावा, KYC update असणं आवश्यक आहे. खातं डीबीटी साठी NPCI प्लॅटफॉर्मवर ऍक्टिव्ह असावं. KYC नसेल तर अनुदान थांबेल आणि शेतकऱ्यांसाठी एक महत्वाची आणि दिलासा देणारी बातमी आहे. पण ज्या प्रमाणात नुकसान झालं आहे त्या तुलनेत ही मदत काहीशी अपुरी वाटते. तरी पण जे शेतकरी पात्र आहेत त्यांनी लवकरात लवकर आपली KYC प्रक्रिया पूर्ण करून आपल्या बँकेत संपर्क करावा. आणि त्यासोबतच एक महत्वाचं काम करायचंय, ते म्हणजे स्थानिक कृषी कार्यालयाशी देखील माहिती घ्यावी. आता सरकारने घेतलेला निर्णय एक पाऊल पुढे टाकण्यासारखा आहे, पण तो अपुरा आहे का असा प्रश्न देखील शेतकरी उपस्थित करताय. शेतकऱ्यांना पूर्ण नुकसान भरपाई हवी आहे, एकरी आधारावर रोख मदत हवी आहे आणि मुख्य म्हणजे पंचनामे वेळेत व्हावे व त्यासोबत योजनांची अंमलबजावणी योग्य प्रकारे व्हावी असं देखील शेतकरी म्हणतायत. तुमचं नाव लाभार्थी यादीत आहे का? KYC केली आहे का? आजच खात्री करून घ्या. आणि तुम्हाला हे अनुदान मिळालं का? तुमच्या गावात किती नुकसान झालं हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि अशाच विश्वासार्ह बातम्यांसाठी Palvi Agricoला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा आणि इतर शेतकरी मित्रांपर्यंत देखील हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. धन्यवाद.